गाय ही संस्कृतीची, आध्यात्मिकतेची आणि प्रेमाची प्रतीक आहे. गायीच्या डोळ्यांमध्ये एक शांतता आहे, एक पवित्रता आहे, जी आपल्याला आपल्या मुळांकडे परत नेते. आज या गायींच्या सेवेचं महत्त्व आणि गौशाळेची आवश्यकता समजून घेऊया. हिंदू संस्कृतीमध्ये गायीला गौ माता म्हणून संबोधले जातं. गाय ही धन, आरोग्य आणि समृद्धीची प्रतीक आहे. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे गायीच्या शरीरात 33 कोटी देवतांचे वास्तव्य आहे. गायीचे दूध, घी, तूप, गोमूत्र आणि गोबर हे सर्व आपल्या आरोग्यासाठी आणि आध्यात्मिक शुद्धीसाठी वापरलं जातं. गायीची सेवा करणे म्हणजे ईश्वराची सेवा करण्यासारखे आहे. आजच्या आधुनिक जगात गायींची स्थिती दयनीय झाली आहे. अनेक गायी रस्त्यांवर फेकल्या जातात, त्यांना अन्न आणि आश्रय मिळत नाही. अशावेळी गौशाळा हेच त्यांचे एकमेव आधारस्थान बनतं. श्रीराम गौशाळा सारख्या संस्था या गायींची काळजी घेतात, त्यांना अन्न, आश्रय आणि आवश्यक वैद्यकीय सेवा पुरवतात. पण हे सर्व करण्यासाठी आपल्या सहकार्याची आणि दानाची गरज आहे. प्रत्येक गायीला जगण्याचा हक्क आहे. प्रत्येक गायीला प्रेम आणि काळजीची गरज आहे. आपण एकत्र येऊन या गायींच्या जीवनात फरक आणू शकतो. श्रीराम गौशाळाच्या या पवित्र कार्यात सहभागी व्हा. आपले छोटेसे दानही या गायींच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतं. गायीची सेवा करणे हे धर्माचे काम आहे आणि हे काम आपल्या सहकार्याशिवाय शक्य नाही. आपण आजच श्रीराम गौशाळाच्या या पवित्र कार्यात सहभागी व्हा. आपले दान देण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. प्रत्येक गायीच्या हसत्या चेहऱ्यामागे आपले सहकार्य आहे. संपर्क करा Shriram Gaushala, Manjari, phone 9822312925.